वंचित बहुजन आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले.
जय भीम, जय शिवराय. सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी अहिल्यानगर महानगरपालिका येथे व महानगरपालिकेच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णकृती पुतळा पुतळाच्या सोहळ्याचे अनावरण होणार आहे. त्या निमित्ताने महानगरपालिकेने आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांना कोणत्याही प्रकारचे अधिकृत निमंत्रण दिलेले नाही. यामुळे कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचे संभ्रमाचे वातावरण निर्माण झालेले आहे. त्यामुळे मी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष व माझे पदाधिकारी सहकारी यांच्या वतीने मी जाहीर आवाहन करतो की कोणत्याही कार्यकर्त्यांनी नाराज होऊ नका. हा कार्यक्रम पालिकेचा आहे, शासकीय कार्यक्रम आहे, कोणाच्या एका व्यक्तीचा, कोणत्या युतीचा, कोणत्या कोणत्या आघाडीचा नाही. त्यामुळं सर्व कार्यकर्त्यांनी आणि बाळासाहेब आंबेडकर यांना मानणाऱ्या वर्गांनी एक विचाराने, एक दिलाने फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना यांच्या पुतळ्याच्या अनावरण सोहळ्यासाठी उपस्थित राहावे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवावी यासाठी मी जाहीर आवाहन करतो. आणि काही कार्यकर्ते कमेंट सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगत असतील की आंबेडकर काय आहेत, आजपर्यंत तुम्ही आंबेडकरांच्याच नावावर घरं भरलेली आहेत, स्वार्थापोटी तुम्ही फक्त आंबेडकरांचं नाव घेता आणि ह्या हे जे निमंत्रण गेलं नाही याचं जे राजकारण केलेलं आहे तुम्ही, हे राजकारण फक्त तुम्हाला आंबेडकर पाहिजे, नाव पाहिजे, पण आंबेडकर घराणं नकोय हे असं दिसून येतंय, हे स्पष्टपणे दिसून येतंय, हे ठामपणे सांगतो.